महायुतीमध्ये मोठी फूट होण्याची शक्यता दिसून येत आहे. महानगरपालिका निवडणुकीपूर्वीच महायुतीत फूट होण्याची शक्यता. शिवसेना शिंदे गटाने दंड थोपटले, भाजपला थेट टक्कर देणार असं देखील म्हणाले. महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या असतानाच महायुती, भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट तीव्र मतभेद समोर आले आहेत. विशेषतः शिवसेना शिंदे गटाला मित्रपक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल आणि जागा वाटपाबद्दल तीव्र नाराजी आहे. काय सांगता आपण बघूयात. सध्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट तीव्र मतभेद समोर आले आहेत. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मित्रपक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल टोकाची नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे अनेक भागांमधील पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला आहे. त्यामुळे मुंबई वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यात महायुती धोक्यात असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. शिवसेनेचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या एका आढावा बैठक घेतली. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली. नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या महत्त्वाच्या भागांमधील आमदार आणि जिल्हाप्रमुखांनी महायुतीतील जागा वाटप आणि मित्रपक्षांचे धोरण यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार देखील केली. शिवसेनेची ताकद कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. भाजपसह मित्रपक्षाकडून युती धर्म पाळला जात नाही. शिवसेना जिथे प्रबळ आहे तिथे मुद्दामून अडथळे निर्माण केले जात आहेत, अशी तक्रार या बैठकीत करण्यात आली. काही ठिकाणी प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप पक्षात प्रवेश देऊन शिवसेनेची ताकद कमी करण्याचा आणि पक्ष संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा थेट आरोप पदाधिकाऱ्यांनी केला. नंदुरबारमधील एका आमदाराने तर पक्षातीलच काही माजी पदाधिकारी उघडपणे भाजपमध्ये काम करत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. स्वबळावर लढायची तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला ठाणे आणि इतर शहरात हा वाद अधिक तीव्र झाला आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर, वसई, विरार आणि भिवंडी या महानगरपालिकांमध्ये युतीबाबत संभ्रमाचे वातावरण आहे. भाजपचे नेते संजय केळकर आणि गणेश नाईक यांच्यासारख्या नेत्यांनी वेळोवेळी स्वतंत्र लढण्याचे वक्तव्य केले आहे. ठाण्याचा महापौर भाजपचाच व्हावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचे संजय केळकर यांनी जाहीरपणे बोलून दाखवले आहे. भाजपच्या या आक्रमक भूमिकेमुळे शिवसेनेनेही खबरदारी म्हणून स्वबळावर लढायची तयारी सुरू केली आहे. सध्या ठाण्यापासून वसईपर्यंत शिवसेनेकडून मोर्चाबांधणीला सुरुवात झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकण या दोन्ही या दोन्ही भागांच्या बैठका लवकरच होणार असल्याचे तरी तिथेही परिस्थिती फारशी वेगळी नाही. अनेक जिल्ह्यात जागा वाटपाचे गणित जुळणे कठीण असल्याचे संकेत आहेत. ह्या तीव्र नाराजीमुळे शिवसेनेचे आता युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढणार असल्याचे सज्ज आहोत असा संदेश कार्यकर्त्यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार, मंत्री आणि जिल्हाप्रमुखांना कोणत्याही परिस्थितीत स्वतंत्र लढण्याची पावले उचलण्यास सुरुवात करण्याचे स्पष्ट सूचना दिल्या आहेत. सध्या मुंबईत वगळता इतर सर्व जिल्ह्यांमध्ये मतभेद कायम आहेत. त्यामुळे स्वबळाची तयारी सुरू केली जात आहे असं देखील ते म्हणाले. आता नेमकं शिंदे खरंच भाजपमधून वेगळे होतील का, महायुती सरकारमधून वेगळे होतील का? मला नक्की कमेंट करून सांगा. यावर तुमची भूमिका काय मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार सर्वात जास्त मतांनी निवडून येईल ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.